आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ऐन दिवाळीच्या तोंडावर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक सदस्य आरक्षणाचा बॉम्ब फुटणार आहे. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघात इच्छुक नवीन चेहरे आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहेत. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे मतदारसंघामध्ये माजी आमदार नामदेवराव भोईटे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदूराव चौगले आणि ज्येष्ठ नेते स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजी या नेत्यांच्या घराकडेच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व मिळत गेले. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी या तीनही नेत्यांच्या वारसाबरोबरच नवीन चेहरेही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या नवीन चेहऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सचिन शिवाजी पाटील, टेकपुर्लीचे सरपंच प्रल्हाद पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अजित पवार, भारतीय जनता पार्टीचे महेश गजानन पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून BS Patil आदींची नावे उमेदवारीसाठी चर्चिली जात आहेत. प्रत्यक्ष आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची संख्या नक्कीच वाढणार आहे. आरक्षणाबरोबरच या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत होणार की प्रत्येक पक्ष आपले स्वतंत्र उमेदवार उभे करणार, तसेच पक्षश्रेष्ठी या पारंपरिक लढती असणाऱ्या दिग्गजांच्या घरात उमेदवारी देणार का, यावरच नवख्या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. सध्या या मतदारसंघात नवीन चेहरा हवा अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. 13 ऑक्टोबर रोजी जाहीर होणाऱ्या आरक्षणाकडे नवख्या उमेदवारांसह मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.